नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो आहे माळेगाव धरणावर धरण बघण्यासाठी. तर आमच्या गावाची मंडळी म्हणत होती की धरण फुटण्याची शक्यता आहे, शंभर टक्के धरण फुटण्याची शक्यता आहे, कारण की आता आम्ही बघितलंच आहे, धरण फुटण्याची शक्यता आहे. आणि हे आमचे मित्रमंडळ सुनील भाऊ गाडवे, सागर शिंदे.
राम राम.
बघा
राम राम.
राम राम मंडळी.
अहो काय राजा, रातभर सांगलं होतं माझ्यानं की बा धरण फुटणार, धरण फुटणार आहे.
हो,
माझ्या धरण आलो आम्ही, पहा माझ्या इतकं शंभर टक्के धरण भरलं बा. आणि शंभर ब- म्हणजे फुटणार म्हणजे फुटणारच आहे. आता पहा रा- रा- रात्री सतरा तारखेला पहा य- या इतरो इतरो पाणी आलं होतं पहा.
इथपर्यंत आहे भाऊ, इथपर्यंत पाणी.
स- सागर भाऊ या इकडे दाखवा बरं यायला काय.
इथं पाऊस पडला भाऊ त्या दिवशी, इथरो आलता पाऊस, थोडस राहिलं होतं इथरो, इथरोच
हे बघा, इत- इतरो इतरो पाणी पडत पहा भाऊ, इत- इतरो पाणी पडत. आणि इथून पहा, इथून इथून पहा, ए- एकच टांग आहे फक्त, एकच टांग.
एवढंच पाणी राहिलं बघ.
इथून जारे काही टाइम लागत नाही. आता सांगा
कारण की शंभर टक्के धरण भरलं आणि गावात बी खूप काही पाणी त्या सांडवा छोटस आहे, त्याच्यामुळे छोट्या त्या सांडव्यामधून पाणी धरणाच्या भीतीच्या वरून चाललं, त्याच्यामुळे हे बघा ना तुम्ही, हे धरण बघा किती भरलेलं आहे
चाललंय.
बघा धरण किती भरलंय.
बघा, भरपूर.
धरण फुटण्याची शक्यता आहे, शंभर टक्के आहे.
आणि
इकडे धरणाचा सांडवा आहे पलीकडून,
हो,
चांगलं आहे.
ते सांडवा सगळं बुजला आहे.
कालच्या रात्री पाणी इतकं झालं पाणी की बा जे अं, वावरातील जे अं, पीक आहे तर सगळे वाहून गेले बा, वाव ते नुकसान झाले.
नुकसान भरपूर काय वाढ.
शेजारी पाजारी जे काय अं, न- अं, नदी नाले ओढे जे आहेत ते सट असे भरून गेले.
हो,
पहा अजून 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 तीन दिवस सांगितलं पाणी. सांगा तीन दिवसानंतर पाणी पडलं की धरण
तीन दिवस भाऊ म्हटलं की हे मग वाहून जाते भाऊ, कारण शंभर टक्के पाणी म्हणजे इथपर्यंत आलं म्हणजे थोडंसं राहिलं, कारण तीन दिवस पाणी आला म्हणजे धरण फुटण्याची शक्यता आहे शंभर टक्के.
वाहून जाते, जाणं म्हणजे जाणारच आहे. हो ना भाऊ, फुटण्याची शक्यता आहे म्हणजे आहे हो. तर
आपल्या गावातील मित्रमंडळीला सूचना आहे की दोन तीन दिवस पाणी असा लगातार पाऊस चालू असला तर आपलं धरण फुटण्याची शक्यता आहे.
तर शक्यता म्हणजे शंभर टक्के आहे म्हणजे आहे.
तर आपण आपलं परिवार, फॅमिली सतर्क राहा.
घराच्या बाहेर पडू काय काम असल्यास घराच्या बाहेर पडा.
हो, आणि सगळ्यांना सहकार्य करायचं.
सहकार्य
एका सगळ्या मित्रांना माझी नम्र विनंती आहे की एकदा आपल्या गावाच्या धरणावर येऊन प्रत्यक्ष पाहावे, कारण की धरण शंभर टक्के फुटण्याची शक्यता आहे.
पाहावे.
भाऊ दाखवते
आज आज अजून तीन दिवस
बघा धरण किती भरलेलं आहे, कारण शंभर टक्के फुटणारे तीन दिवसात पाणी असला तर
आता लगातार दोन तीन दिवस पाणी झाला सुरू होतं, पाणी बघा इथपर्यंत आलं होतं पाणी. तर काहीच नाही, चार पाच फूट अजून पाणी वाढलं असतं तर धरण फुटण्याची शक्यता होती.
इथपर्यंत आलं भाऊ, इथपर्यंत बा, इथपर्यंत इथपर्यंत. आणि इथून पुढे काही टाइम लागत नाही, काही टाइम लागत नाही भाऊ खरंच.
काहीच टाइम लागत नाही भाऊ.
पण दोन दिवस झालं पाणी उतरलं, त्याच्यामुळे पाणी कमी झालं आता. पण अजून शासनाने सांगितलंय की तीन दिवस पाणी लगातार चालू राहणार
आणि भाऊ आ-
हो
आहे, तर पाणी जर वाढलं तर काही होऊ शकते गावात.
हो आपले आपले तहसीलदार साहेबांना स्प्रेट ते हे काढले, जाहीर काढले आहे, नोट स्प्रेट नोट स्प्रेट काय स्प्रेट नोट काय असे काढलेले आहे.
हो, योजना. हो,
त्यांनी सांगितलं आहे स- श- की बुवा अं, अजून तीन दिवस असे अतिवृष्टी म्हणजे शंभर टक्के पाणी पडणार आहे.
आणि भाऊ भाऊ पाणी पडणारच आहे ना, कारण आणि तीन दिवसात पाणी पडला म्हणजे गावात पाणी म्हणजे भरपूर काही नुकसान होणार आहे, कारण आपल्या गावातच अं, पाण्यात आहेच थोडस,
पडणार भरपूर हो ना, पाण्यात गेले. हो
कारण आमचं गाव सर्व धरणाखाली गेले.
त्याच्यामुळे हो.
हो.
कारण लोकांचे घर घर आहेत, लोक बैलाचे ढोरं वासराचे कोठे नदी ठिकाणी आहेत.
हो हो
तर धरण फुटलं तर आमचं भरपूर नुकसान होऊ शकते.
हो.
तरी शासनामार्फत आम्हाला काय नाही की मदत द्यावी, आम्ही अशी विनंती करतो.
विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.